आपलं मन म्हणजे काय कचरा डेपो आहे का? यामध्ये दोन क्वालिटीज आहेत फक्त. एक म्हणजे जेव्हाही इन्फॉर्मेशन आपल्या पंच ज्ञानेंद्रियांकडनं आपल्या जागृत मनाच्या साह्याने आपण स्वतः निवडून स्टोअर करत होतो अचेतन मनामध्ये, हा एक इव्हेंट. जे काही आपली पंच ज्ञानेंद्रिय माहिती गोळा करतायत ती सगळीच्या सगळी डायरेक्ट अचेतन मनामध्ये स्टोअर होतीये. चांगल्या स्मृती आपण कमी जमा करतो आणि वाईट स्मृती मात्र उगाळून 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 त्या स्मरणपटलांवर ताज्या तवान्या ठेवतो, जणू काही कालच घडलंय. मग तुम्ही आज स्वतःला एकच प्रश्न विचारा की मला सगळे चांगले चांगले फक्त प्रसंग सामोरे जावं लागणार आहे का? नाही, अर्थातच नाही. वास्तवतेला धरून मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला काही वाईट गोष्टी दिवसभरात अनुभवाव्या लागतीलच. अहो, आपलं मन म्हणजे काय कचरा डेपो आहे का? सकाळी उठल्यापासनं ते रात्री झोपेपर्यंत मनामध्ये सातत्याने बाह्य विश्व इन्फॉर्मेशन टाकत राहतं, टाकत राहतं, टाकत राहतं. कधीपासून? जेव्हापासून आपण जन्माला आलो तेव्हापासून. यामध्ये दोन क्वालिटीज आहेत फक्त. एक म्हणजे जेव्हाही इन्फॉर्मेशन आपल्या पंच ज्ञानेंद्रियांकडनं आपल्या जागृत मनाच्या साह्याने आपण स्वतः निवडून स्टोअर करत होतो अचेतन मनामध्ये, हा एक इव्हेंट. आणि दुसरा इव्हेंट आहे आपलं जागृत मन अस्तित्वातच नाहीये जणू. जे काही आपली पंच ज्ञानेंद्रिय माहिती गोळा करतायत ती सगळीच्या सगळी डायरेक्ट अचेतन मनामध्ये स्टोअर होतीये. याचा अर्थ ही जी काही माहिती आहे ती अचेतन मनामध्ये स्टोअर करण्याचा आपल्याकडे सदैव चॉईस असतो. पण आपलं जागृत मन जागृत असतं का? आणि आपण तो चॉईस खरंच आपल्या आयुष्यामध्ये करतो का? हा मन हा कचरा डेपो आहे का या प्रश्नाचा खरा गाभा.
आपल्या पंचज्ञानेंद्रियांना यंत्र म्हणून फक्त या जगातली माहिती गोळा करून आपल्या अंतःकरणापर्यंत पोचवायची ड्युटी आहे आणि ते ती करत राहणार. तिथं आपला चॉईस नाही आहे. पण जेव्हा ही माहिती आपल्या अंतःकरणापर्यंत पोहोचते आणि आपण जागृतपणे ती फील करतो, त्यावेळेस आपल्याला निवाडा करता यायला पाहिजे की ही माहिती माझ्यासाठी उपकारक आहे की कचरा समान आहे. आपल्याला आयुष्यामध्ये सगळंच काही गोड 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 मिळत नसतं, सगळंच काही छान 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 मिळत नसतं. आपल्याला आयुष्यामध्ये अनेक भल्या आणि बुऱ्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं, जावं लागतं की नाही? आणि मग अशा वेळेला चांगल्या स्मृती आपल्या मनामध्ये आपल्याला तशाच्या तशा व्यवस्थित स्टोअर करून ठेवता आल्या पाहिजेत आणि वाईट स्मृती स्टोअर करायच्या की नाही करायच्या हा चॉईस आपल्याला करता यायला हवाय, पण आपण तो करत नाही. चांगल्या स्मृती आपण कमी जमा करतो आणि वाईट स्मृती मात्र उगाळून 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 त्या स्मरणपटलांवर ताज्या तवान्या ठेवतो, जणू काही कालच घडलंय. अहो, दिवसभरामध्ये काही वाईट गोष्टी आपल्याला अनुभवायला लागतातच. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ पाहिला असेल, जगात वाईट गोष्टी का आहेत? वाईट गोष्टी आहेतच, तशा चांगल्या गोष्टी पण आहेत. आपण स्वतःही काही वाईट आहोत आणि काही चांगले आहोत. आपल्या स्मृतीही काही वाईट आहेत आणि काही चांगल्या आहेत. आपल्या आजूबाजूचे लोकही थोडे चांगले थोडे वाईट आहेत. थोडा खट्टा थोडा मिठा असंच आयुष्य आहे. थोडं कडू थोडं गोड असंच आयुष्य आहे. थोडा कचरा थोडं शुद्ध असंच आयुष्य आहे. पण आपण कचऱ्यावर एवढं प्रेम का करतो? मला त्यांनी नावं ठेवली, मला तिने अपमानास्पद वागणूक दिली, मला त्यांनी जखम केली, मला तो रागवला, माझ्याबद्दल माझ्या अपरोक्ष कोणीतरी काहीतरी वाईट बोललं, तो असाच आहे, तो तसाच आहे, ही आपली मतं जी आपण आपल्या मनामध्ये कचरा समान जमा करून बसलेलो आहोत, सगळी पूर्वग्रह आपली जी आहे ती कचराच आहे. मनातली ईर्ष्या म्हणजे कचराच आहे, मनातला मोह म्हणजे कचराच आहे, मनातला मत्सर म्हणजे कचराच आहे. आणि तो कचरा जेव्हा अतिरेकामध्ये आपल्यामध्ये जमा होतो आणि तो तसाच तसा दुसऱ्यामध्ये दिसतो, तेव्हा आपल्याला राग येतो बरं का, ही गोष्ट लक्षात ठेवा.
मग या मनाला शुद्ध करण्याची काहीतरी प्रक्रिया आपल्याला जमायला पाहिजे की नाही? मी ज्यावेळेस पुण्यात आलो दोन हजार साली, त्यावेळेस तुमच्या माहितीकरता कोथरूड हा कचरा डेपो होता. सगळ्या पुण्याचा कचरा तिथे आणून टाकत असत. आज कोथरूड ही उच्च भ्रूवस्ती आहे आणि कचरा डेपो अजून दूर शहराच्या बाहेर नेऊन टाकण्यात आलेला आहे. जर का हे आपण उदाहरण म्हणून घेतलं तर आज आपल्या मनामध्ये जर का कचरा डेपो असेल तर त्याला शिफ्ट करायचं नाहीये, त्याला आपल्याला नष्ट करायचं आहे आणि आपल्या मनामध्ये कमीत कमी कचरा निर्माण होईल याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि त्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी मनाला थोडंसं ध्यानधारणेच्या सोबत न्यावं लागेल, मनाला थोडं चेतनेसोबत जागृत करावं लागेल, मनाला थोडं अध्यात्माच्या मार्गावर, जागृतीच्या मार्गावर घेऊन जावं लागेल. जशी जशी हळूहळू मनाची शुद्धी होत जाईल, माझ्याच मनाचा कारभार मला साक्षीभावाने पाहता यायला सुरुवात होईल, त्यावेळेस आपसूक माझ्या मनातला हा कचरा हळूहळू हळूहळू जळून खाक होईल, स्वच्छता अवतरायला सुरुवात होईल. आणि जेवढं मन निर्मळ तेवढं त्या निर्मळ परमात्म्यासोबत आपलं साटलोट जमू शकतं बरं का, लक्षात घ्या. मग तुम्ही आज स्वतःला एकच प्रश्न विचारा की मला सगळे चांगले चांगले फक्त प्रसंग सामोरे जावं लागणार आहे का? नाही, अर्थातच नाही. वास्तवतेला धरून मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला काही वाईट गोष्टी दिवसभरात अनुभवाव्या लागतीलच, पण जागृतपणे त्यामधल्या तुमच्या भावना आणि त्या घटना दोन्हीही स्मृतिपटलांवर मी स्टोअर करणार नाही याची खात्री स्वतः तुम्ही बाळगायला सुरुवात करा. आणि जसं पावसाळ्यामध्ये कच्च भिजलेलं कुत्रं आपले समोरचे पाय लांब करून पूर्ण बॉडी ताट करतं आणि झटकून टाकतं ना, तसे हे आजचे वाईट प्रसंग वाईट स्मृतींपर्यंत न जाता ते तिथल्या तिथे झटकून मोकळे व्हा. म्हणजे मन हा कचरा डेपो न राहता शुद्ध पवित्र मंदिर होईल आणि या मनमंदिरामधल्या शिवशक्तीचं दर्शन होईल. आणि जसं दर्शन होईल तशी भक्तिभाव निर्माण होईल, तसा आनंद मिळायला सुरुवात होईल. आणि हा आनंद, ही शांती, हे समाधान मिळवण्याकरता आपणच आपल्या मंदिरातल्या, मनमंदिरातल्या या ईश्वराला थोडंसं स्वच्छतेचं स्वरूप देणं, शुद्ध ठेवणं आवश्यक नाही का? तुम्हीच सांगा बरं.